भीम अनुयायी सोमनाथ सूर्यवंशी याच्या हत्येला जवळपास दीड महिना म्हणजे पावणे दोन महिने झाले तरी सोमनाथ सूर्यवंशीला अजून न्याय मिळणार मिळाला नाही. न्यायाची अपेक्षा करतंय कुटुंब. त्यातच <clears throat> त्याचा जो पोस्टमार्टम रिपोर्ट होता, या रिपोर्टमध्ये असं नमूद झालेलं आहे की सोमनाथ सूर्यवंशी याच्या कमरेचं हाड मोडलं आणि छातीच्या बरगड्या तुटल्या होत्या. म्हणजे पोलिसांनी एवढी मारहाण केली सोमनाथ सूर्यवंशीला की लाता बुक्क्यांनी, म्हणजे जे बुटासकट छातीवरती लाता मारल्या, त्याच्यामुळं बरगड्या तुटल्या आणि काठीनं नाही तर बुटानेच मारून मारून पाठीचा कणा मोडला कमरेचा. म्हणजे या सोमनाथ सूर्यवंशीला न्याय कधी मिळणार? एकीकडे संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना मोका लावण्यात आलेला आहे आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकरी फक्त तीन पोलीस निलंबित केलेले आहेत, तर या लोकांना मोका कधी लागणार?